चंदगडचा शाश्वत विकास गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने करू, मानसिंगराव खोराटे. 150हून अधिक गणेश मंडळांच्या भेटीनंतर मानसिंगराव खोराटे यांचा आत्मविश्वास वाढला. गणेश उत्सवानिमित्त मानसिंग खोराटे यांनी चंदगड विधानसभा मतदारसंघातील 167 गणेश मंडळांना भेटी दिल्या. दरम्यानच्या काळात मानसिंग खोराटे यांच्याशी झालेल्या चर्चेमुळे, त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीमुळे प्रभावशाली नेतृत्वाची प्रचिती लोकांना आली. त्यांच्या या उत्सवादरम्यानच्या दौऱ्यामुळे चंदगड विधानसभा मतदारसंघात नवचैतन्य पसरले असून खोराटे यांनी मतदारसंघातील विविध समस्या, सामाजिक प्रश्न आणि मूलभूत गरजा यासंबंधी विकासात्मक विचार मांडले. चंदगड आजरा गडहिंग्लज युवकांसाठी आपल्या भागातच उद्योग क्षेत्रातील प्रबळ अनुभवाच्या बळावर नवीन उद्योगांसाठी परकीय गुंतवणूक आणून औद्योगिकरणाच्या माध्यमातून रोजगाराची संधी उपलब्ध करून देणार असून युवकांनी विविध प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे, असे आवाहन श्री खोराटे यांनी केले. तर चंदगड विधानसभेचा काही भाग हा पाण्यापासून वंचित आहे. वंचित भागाच्या शेतीच्या आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न नक्कीच कायमस्वरूपी मार्गी लावणार असून चंदगडच्या शाश्वत विकासासाठी गणपती बाप्पांचा आशीर्वाद माझ्यासोबतच राहील, त्यामुळे चंदगडचा सर्वांगीण विकास करू, असा विश्वास मानसिंग खोराटे यांनी व्यक्त केला. तर मानसिंग खोराटे यांचा शाश्वत विकासाच्या दृष्टिकोनामुळे चंदगडमधील सर्वांगीण विकासाची दिशा स्पष्ट झाली असून येथील लोकांना उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी एक नवा विश्वास प्राप्त झाला आहे, असे मत कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी ॲडव्होकेट संतोष मळवीकर, पृथ्वीराज खोराटे, BM Patil, Balasaheb Haldankar, Rajvardhan Shinde Sambrekar, Jagannath Hulji, Balaram Phadke, Arun Gawali, Basavaraj Arbole, Shashikant Redekar, Bajirao Devalkar, Narsu Shinde, Prabhakar Korvi यांच्यासह सर्व मंडळांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.